लग्न खर्चासाठी 2.5 लाख रुपयांची रक्कम काढता येईल अशी घोषणा सरकारने केल्यानंतर अनेकांनी सुटकेचा निश्वास सोडला. मात्र ही घोषणा हवेतच विरल्याचा अनुभव अनेकांना येतोय. बीसीसीआयच्या निवड समितीचे माजी अध्यक्ष संदीप पाटील यांचा मुलगा चिराग याचं 1 डिसेंबरला लग्न आहे. मुलाच्या लग्नासाठी पैसे काढण्यासाठी ते दादरच्या शिवाजी पार्कमधल्या SBI ब्रांचमध्ये गेले, मात्र अद्याप त्यांना रक्कम मिळू शकलेली नाहीये.
नोटाबंदीनंतर अनेक सामान्य लोकांना लग्नासाठी खर्चासाठी पैसे हवेत, यासाठी जे 2.5 लाखाची सीमा सरकारने ठेवलेली आहे ते मिळतील यासाठी अनेक सामान्य लोक बँकांच्या चकरा मारतात आणि सामान्यच नव्हे तर अनेक खास लोकसुद्धा बँकांच्या चकरा मारतात. आपल्याबरोबर संदीप पाटील आहेत, 1 तारखेला यांच्या मुलाचं लग्न आहे. सर, तुमचा काय अनुभव आहे? तुम्ही सुद्धा इतके वर्ष बँकेत नाही गेले, आता तुम्हाला बँकेत चकरा माराव्या लागतात.
नाही, सर्वसामान्य माणसाला जो काही त्रास सहन करावा लागतोय तो मी त्रास म्हणणार नाही निश्चितच, कारण हा जो निर्णय सरकारने आणि आपल्या पंतप्रधानांनी घेतलाय त्याचं मी स्वागत करतो. मी गेलो होतो बँकेमध्ये गेल्या आठवड्यात, निश्चितच माझ्या मुलाचं लग्न आहे 1 तारखेला, ते पैसे काढण्याकरता, परंतु त्याची माहिती नव्हती की बाबा काय काय कागदपत्र तुम्हाला न्यावी लागतात आणि बँकेच्या मॅनेजरने आम्हाला अगदी चांगल्या रीतीने समजवलं काय गोष्टी लागतात ते, आणि त्या गोष्टी घेऊन मी परत या आज सकाळी गेलो बायकोबरोबर, परंतु त्यांना ओरिजिनल रिसीट पाहिजे होती, तर मला परत जावं लागेल. पण हा त्रास केवळ नाही, ह्या कोर्ट मॅरेज असल्यामुळे हे कार्ड माझ्याकडे नव्हतं, पत्रिका छापली नव्हती.
तुम्ही कार्ड घेऊन गेले होते लग्नाचं?
जी कोर्टामध्ये तुम्हाला जी 1 महिना आधी नोटीस द्यावी लागते, त्या नोटीसची कॉपी घेऊन मी गेलो होतो, त्याने दिले.
मग तुम्हाला मिळाले 2.5 लाख रुपये. आणि किती वेळा तुम्ही किती चकरा माराव्या लागल्या तुम्हाला बँकेत?
नाही, 2.5 लाख रुपये मिळाले नाहीत. आशा करतो की पुढच्या आठवड्यापर्यंत मिळतील आणि जी कागदपत्र आहेत, ज्या नियम आहेत आपल्या सरकारचे किंवा बँकांचे, त्याचं सगळे मी पूर्ण हे करतो आणि मग जर असेल तर मला नशिबात असेल.
घरात पैसेही लागत असतील ना, आता हे लग्न आहे, घरात खरेदी असेल.
हो, पैसे सगळ्यांना लागतात, पण हा मीच नाही आहे एकटा, किंवा आमचं एक पाटील कुटुंब नाही आहे, असे कित्येक कुटुंब असतील ज्यांच्या घरी लग्न समारंभ आयोजित केले असतील आणि सगळ्यांना हा त्रास सहन करावा लागतो. मी सगळ्यांना फक्त एवढी विनंती करतो की संयम दाखवावा, इकडे पेशन्स दाखवावा. आज ना उद्या ह्याच्यावर तोडगा सरकार आणि बँका काढतील. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आपली आहे.
तर संदीप पाटील बोलत होते, काही अनेक वर्षानंतर ते बँकेत गेलेत, चकरा मारतायत, मात्र सरकारने जो निर्णय घेतला आहे त्यांचं म्हणणं आहे की तो चांगला आहे. उमेश कुमावत, ABP MAJHA, Mumbai.